तर नमस्कार मित्रांनो, आज आमच्या अर्पिताताई बसलेल्या आहेत त्या व्हिडिओ बनवायला. व्हिडिओ बनवायला बसल्या त्या, त्यांना म्हणलं आपण व्हिडिओ बनवू. तर अर्पिताताई काय हातात घेतले, काय लिहायला लागले त्या, काय त्यांची त्यांना शोभतंय मला पण कळना नेमकं.
अहो पवनचे पप्पा, कसं असतं माहितीये का?
हां. हां.
माणसाला जे काम करते का
हां.
त्याची किंमत तेव्हा कळतच नसते.
हां. मग
वेळ निघून गेला त्या वस्तूची जी शिकतोय त्याची किंमत कळते. थोडक्यात मी सांगू का?
हां, बरोबर आहे. हां.
आमची मम्मी सुद्धा पहिला म्हणायची मला, अर्पिता अभ्यास कर, तुला आता कळणार नाही, तुझं लग्न झालं का नाही मग तुला तेव्हा कळणार आहे त्याची किंमत.
हां. हां. हां.
तर मला आता लय लिहू वाटते बघा.
हां.
तेव्हा मला मॅडम दिवस दिवस एकच शब्द लिहू द्या, मी ती सुद्धा लिहित नव्हती.
हां.
फक्त मॅडम आले तेवढं असं नुसतं लिहायला लिहून करायचं, मॅडम गेले लिहायचं नाही.
हां.
एक शब्द सुद्धा मला लिहिणं होत नव्हतं. त्याची किंमत मला आता कळते. आता वाटतंय अजून जर अभ्यास असला तर किती भारी होईल.
आता काम करायला नको वाटतंय. हां.
मग काय हो पवनचे पप्पा, म्हणून माणसानं ज्या त्या वस्तूची किंमत केली पाहिजे.